21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
मला वाटतं तुम्ही मंडळी ते संजय राऊत करता काय एवढे म्हणजे आहारी जात आहे. मी मागे सांगितलं की त्यांचं मानसिक संतुलन ढासळलेलं आहे. बेताल विधानं करायची, प्रसिद्धी झोतात राहायचं, जे आपण आरोप करतो त्यात काही तथ्य नसतं. मला वाटतं की त्यांच्या आरोपाकडे फार गांभीर्याने पाहण्याची आवश्यकता नाही.
तिसरी आघाडी जी आता स्थापन होते, तर संजय राऊत म्हणतायत की ही तिसरी आघाडी सत्ताधारी स्थापन करतायत आणि कुठेतरी आघाडी महाविकास आघाडीची मतं खाण्यासाठी पैशांचा आणि याचा वापर केला जातो.
की राज्य महायुती सरकारच्या वेगवेगळ्या योजनेमुळं आता महाविकास आघाडीचं स्वप्न भंगणार आहे हे आता त्यांच्या लक्षात यायला लागलं आहे आणि म्हणून वैफल्यग्रस्त होऊन ते आता अशा प्रकारचे आरोप करतात.
महाविकास आघाडीमध्ये आता मुख्यमंत्री पदावरून गेल्या अनेक दिवसापासून वाद सुरू आहे. मात्र काल बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल म्हटल्यावर आज थेट राऊतांनी त्यांना आव्हान दिलंय, मग वेगळं लढून दाखवा. त्यांच्यातच भांडणं सुरू झाले आता.
आणि म्हणून ते कोण म्हणलं ना की महाविकास आघाडी सत्तेवर येण्याचे स्वप्न भंगलेले आहे. आता मुख्यमंत्री विधानं जे करतायत ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी करतायत. अगोदर निवडून येऊ द्या, मग पाहू काय करायचं.
बाळासाहेब थोरात म्हणतायत की पंतप्रधानांचे जे दौरे वाढलेत महाराष्ट्रात, तर ते कुठेतरी घाबरलेत म्हणून त्यांचे दौरे वाढले.
मला वाटतं प्रधानमंत्री बाळासाहेबांनी आरोप करणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. आपली स्वतःची काय पात्रता आहे ही तर एकदा त्याचं अवलोकन करण्याची गरज आहे.
अजित पवारांनी जे आता जे जागा त्यांना दिल्या जातील त्यातल्या 10% जागा मुस्लिम उमेदवार देणार असल्याचं म्हटलंय, तर मग भाजप त्याला काही
आमचा आक्षेप काय असं, कारण बाई मला वाटत नाही की पक्ष पातळीवर काय निर्णय होतो. ज्या त्या पक्षाला आपल्या स्वतःचे उमेदवार उभं करणं, जागा वाटपामध्ये जागा येतील त्याच्यावर उमेदवार उभं करणं, तर तो अधिकार असला पाहिजे.
सुजयचं कालचं संगमनेरचं चर्चेत पुन्हा वक्तव्य आलं आहे की मला 5 वर्ष संधी द्या, यांना तर तुम्ही 8 वर्ष संधी द्या.
असे डॉक्टर सुजय मी म्हटल्याप्रमाणे तो आपले राजकीय निर्णय घ्यायला सक्षम आहे आणि त्यामुळे तो जो निर्णय घेईल त्या निर्णयाला माझा पाठिंबा आहे.
थोरातांनी म्हटलं होतं की काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार, त्यांना मुख्यमंत्री पदाचे डोळे लागले असं वाटतंय सध्या.
असं की ज्यावेळेस स्वतःच्या अस्तित्वाची लोकांना भीती वाटायला लागते स्वतः निवडून येण्याच्या संदर्भातही त्यांना आता जी एक प्रकारची मनामध्ये भीती निर्माण होते. मग कोणातरी तालुक्यातल्या लोकांना गुमराह करायचं आणि काँग्रेसला मुख्यमंत्रीपद मिळणार आहे आणि मी होणार आहे. आमचे कसं आहे की त्यांनी काय व्हायला आमचा विरोध नाही आहे, परंतु त्यांच्या वक्तव्याला किती काय मिळणं घ्यायचं हे तुम्ही मंडळी ठरवलं पाहिजे.
बच्चू कडू म्हणतायत की उद्धव ठाकरे किंवा अशोक चव्हाणांनी मराठा आरक्षणाचा पूर्ण घात केलाय आणि मनोज जरांगे आज जे काही बेताल वक्तव्य किंवा जे शिव्या शाप देतात हे कुणाच्या तरी सांगण्यावरून करतायत, मला असं वाटतं.
असं आहे की बच्चू कडू सुरुवातीपासून जरांगे पाटलाच्या समिती, बच्चू पाटलांनी किती आपली भूमिका बदलली सगळ्यांनी पाहिलेली आहे, तर त्यांच्या तोंडी भाषा मला शोभत नाही.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.